आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. तसेच मी तर अध्यक्ष म्हणून काम करतच आहे, उपाध्यक्ष म्हणून किरण भाऊ सामंत हे सुद्धा क्रिकेटमध्ये लक्ष देऊन असतात. आमची पूर्ण बॉडी असते, कुठं काय चाललंय, कसं काय चाललंय, कशा पद्धतीने आपल्याला क्रिकेटला ताकद देता येईल यासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्वच मेंबर तिथे लक्ष देऊन असतात. मला आपल्या सर्वांना सांगायला आवडेल की आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत महाराष्ट्र लेवलची क्वालिटी ही नॅशनल लेवलची नाही तर इंटरनॅशनल लेवलची असणार आहे. पण आपल्या महाराष्ट्राची एक मेन अकॅडमी आपण अजय शिर्के साहेबांच्या नावाने पुण्यामध्ये सुरू करत आहोत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन मधून जे कुठले प्लेयर्स सर्व फॉर्मॅटचे मुलं आणि मुली यांना सिलेक्ट करून त्या अकॅडमीमध्ये उत्कृष्ट अशा कोचेसच्या मदतीने तिथं आपण तिथे ट्रेनिंग करणार आहोत. पण याच्याच बरोबर आपण 4 रिजनल अकॅडमी सुरू करत आहोत. त्या कुठं सुरू करत आहोत तर छत्रपती संभाजीनगरमध्ये करणार आहोत. त्याच्याच बरोबर आपण जळगावमध्ये एक अकॅडमी तिथं सुरू करत आहोत. त्याच्याच बरोबर सोलापूरला एक अकॅडमी आपण सुरू करणार आहोत. आणि चौथी अकॅडमी कोकण पट्ट्यासाठी आपण रत्नागिरीमध्ये सुरू करत आहोत. रत्नागिरी असोसिएशनने सुद्धा सपोर्ट केलेला आहे. बाकी दोन्ही ज्या डिस्ट्रिक्ट असोसिएशन आहे, रायगड आणि आपलं सिंधुदुर्ग, त्यांनी सुद्धा याच्यात सपोर्ट केलेला आहे. सेंटरला असल्यामुळे रत्नागिरीमध्ये ते सुद्धा दापोलीमध्ये गोल्डफील्ड क्लब हा जो क्लब आहे इथं ती आपण रिजनल या 3 डिस्ट्रिक्टची अकॅडमी सुरू करत आहोत. त्यासाठी अनिल भाऊ छाजेड यांचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी कन्सेशनल रेटमध्ये ही सुंदर अशी 5 स्टार फॅसिलिटी त्यांनी वापरण्यासाठी दिलेली आहे. खर्च हा मोठा असतो, खर्च लहान नसतो, पण खर्च कितीही मोठा असला तरी ते क्रिकेटचे पॅशन त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्यांनी ही अकॅडमी अतिशय माफक दरामध्ये आपल्याला वापरण्यासाठी दिलेली आहे. इथं काय होणार तर इथं या 3 जिल्ह्याचे जे उत्कृष्ट प्रत्येक जिल्ह्याचे जे चांगले खेळाडू आहेत त्यांना इथं बोलावलं जाईल. त्याच्यामध्ये सर्व फॉर्मॅट्स असतील, म्हणजे लहानापासून सिनियर पर्यंत मुलं आणि मुली त्यांना इथं आणून इंडोर अकॅडमी आपण करणार आहोत. आता इथं चांगल्या प्रकारचं ग्राउंड आहे, जिम आहे आणि स्विमिंग पूल आहे, राहण्याची व्यवस्था आहे. येत्या काळामध्ये इंडोर स्टेडियम, ज्याला आपण पावसाळ्यामध्ये बॉलिंग आणि बॅटिंगची प्रॅक्टिस करायला लागते, असं एक छोटंसं प्रॅक्टिस पिच इंडोर आपण तिथं करून घेणार आहोत. त्यामुळे इथं मुलं आली तर 10 दिवस प्रत्येक फॉर्मॅटचे तिथं आल्यानंतर इंटरनॅशनल लेवल, नॅशनल लेवलचे कोचेस आपल्या मार्गदर्शनाखाली इथं येऊन त्यांचं कोचिंग करणार. म्हणजे इथल्या इथं यांचं कोचिंग झालं तर ते त्यांच्या त्यांच्या डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन त्यांचा त्यांचा खेळ तिथं खेळणार. परत इथं काय जर ट्रेनिंग करायचं असेल तर आपण करणार, कोचेसचं ट्रेनिंग करणार, ट्रेनर्सचं ट्रेनिंग करणार, जे फिजिओ असतात त्यांचं ट्रेनिंग करणार. अशा पद्धतीने इथं रिजनल अकॅडमी आपण दापोलीमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इथं आपण करत आहोत. काही वेळापूर्वी इथले लोकप्रतिनिधी योगेशजी कदम आले होते, जे राज्यमंत्री सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा या बाबतीतली माहिती तिथं दिलेली आहे. हे राजकारणाच्या पलीकडे हा खेळ असतो, त्यामुळे इथे सर्वांनीच या अकॅडमीला सहकार्य करू असं तिथं सांगितलेलं आहे. त्यामुळे ही एक घोषणा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज इथं करायची होती. एक MPL आणि WMPL ची आणि दुसरी रत्नागिरीमध्ये आपण या 3 जिल्हे कोकण पट्ट्यासाठी एक उत्कृष्ट इंटरनॅशनल लेवलची अकॅडमी इथं सुरू करणार आहोत. ही अशी घोषणा इथं खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांनी करायची होती. जाता जाता फक्त डिस्ट्रिक्ट लेवलला आपण मॅचेस कशा घेतो, हे तिन्ही डिस्ट्रिक्टच्या मदतीने सुंदर असं क्रिकेट इथं खेळलं जातं. आपापल्या लेवलला त्यांच्या मॅचेस तिथं सुरू आहेत. आम्ही सुद्धा इथे 296 टोटल डिस्ट्रिक्टला मॅचेस दिलेल्या आहेत. त्यापूर्वी हा आकडा फार कमी होता आणि हे सगळे जे डिस्ट्रिक्ट्स आहेत ते सुद्धा आपापसात म्हणजे 1200 पेक्षा जास्त इन्व्हिटेशन मॅचेस या भागामध्ये खेळल्या गेल्या. ग्रासरूट अकॅडमीची जी जरूरत भासत होती ती आम्ही या ठिकाणी आता सुरू केलेली आहे. आणि आमचा मानस आहे जो आम्ही मगाशी राज्यमंत्र्यांना सुद्धा बोलून दाखवला की इथं आपल्याला या भागामध्ये उद्या जाऊन रणजी मॅचेस व्हाव्यात असं एक इन्फ्रास्ट्रक्चर इथं डेव्हलप करायचं आहे. त्या बाबतीत ते सकारात्मक आहेत. त्याच्याचबरोबर हा क्लब सुद्धा आपल्याला इथं इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मदत करणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने येत्या काळामध्ये BCCIच्या रणजी मॅचेस होतीलच, पण त्याच्याच बरोबर इथं जर आपल्याला BCCIचे इतर फॉर्मॅट द्यायचे असेल तर काही इन्फ्रास्ट्रक्चरची जरूरत आहे, ती येत्या काळामध्ये आपण नक्कीच तिथं करू. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याला आपण 75 लाख रुपये हे तिथं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी देणार आहोत. म्हणजे पिचचं डेव्हलपमेंट, ग्राउंडचं डेव्हलपमेंट, तिथं स्वच्छतागृह असतील, बसण्याची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, चांगली जिम असेल, चांगली मशीन जे लागतात, अशा पद्धतीने पहिला टप्पा 75 लाखाचा आहे. 7 जिल्ह्यांना आपण तो निधी तिथं दिला आहे. पुढचे जे इतर जिल्हे आहेत त्यांचं तिथं कागदपत्र होत आहेत. पुढच्या 3 महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला आपण हा निधी देणार आहोत. पूर्वी अशा पद्धतीने निधी कधीही दिला जात नव्हता. हा अतिरिक्त पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात, कारण का आपण 21 जिल्ह्यामध्ये काम करतो. जर 21 जिल्ह्याला 75 लाख आपल्याला द्यायचे असतील, जे आपण देणार आहोत आणि त्यातली दिली सुद्धा आहेत, तर आपल्याला कमीत कमी 15 कोटी रुपये निधी हा एका वर्षाला तिथं लागणार आहे. आणि आमच्या अपेक्स बॉडीचा मानस आहे, येत्या काळामध्ये हा 75 लाख न ठेवता जसं जसं डिस्ट्रिक्ट आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून देईल, हा दरवर्षी एवढाच आणि एक अपर लिमिट त्याला लावून असं एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर प्रत्येक जिल्ह्यात व्हावं असा मानस आमच्या सगळ्यांचा त्या ठिकाणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.